भारतीय जनता पार्टीचा. नमस्कार. आज श्रीमंत छत्रपती श्री शिवेंद्रसिंहराजे भोसले हे लाखोंच्या मतानं मताधिक्याने निवडून आलेले आहेत आणि आमदार झालेले आहेत. त्याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदा खूप खूप अभिनंदन करते. त्याचबरोबर आज आनंदाची बातमी म्हणजे ते बांधकाम मंत्री झालेले आहेत. त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आम्ही सर्व महिला त्यांच्या पाठीशी आहोत आणि आम्ही सर्व लाडक्या बहिणी त्यांचं स्वागत करत आहोत satara अ, शहरामध्ये. त्याचबरोबर अ, त्यांनीही आपल्या satara शहराचा खूप खूप विकास करावा आणि आमच्या सर्व बहिणींच्यावर असंच त्यांनी प्रेम करत राहावं हीच मी त- त्यांना एक अ, त्या- त्यांच्यासाठी एक अ, अ, सदिच्छा व्यक्त करते आणि सर्व माता भगिनी आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहोत अ, ही त्यांना ग्वाही देते. धन्यवाद.
नमस्कार. आज आपल्याला आम्हा सर्व लाडक्या बहिणींना खूप आनंद वाटतोय, तो म्हणजे आमचा हक्काचा आमदार हा आमच्या शहरामध्ये येतोय. एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर चार असे आमचे आमदार आणि चार आमचे मंत्री की जे आमच्या satara ठिकाणी या पवित्र पर्यटन स्थळी या ठिकाणी येत आहेत. आम्हाला याच्यापेक्षा लाडक्या बहिणींना काय भेटवस्तू असू शकते ख्रिसमस आणि या सरत्या वर्षासाठी? हा एक आमच्या सर्व महिला वर्गांसाठी उत्साहाचा, भरघोस आनंदाचा क्षण आहे आणि आम्ही नक्कीच, आम्हाला माहिती आहे की यापुढे रोजगाराच्या संधी ह्या उपलब्ध होणार आहेत आणि सातारचे जे कोणी या ठिकाणी युवा युवक आहेत त्यांचा विकास नक्कीच आपले चारही राजे करतील आणि आपले हक्काचे आमदार आणि आमचे मंत्री ते म्हणजे शिवेंद्र बाबांची साथ आणि पाठ त्यांची साथ आपल्यासोबत आहे. धन्यवाद.
ए हा ताई.
नमस्कार, मी अस्मिता योगेश लाड, satara अ, दुर्गावाहिनी विश्व हिंदू परिषद दुर्गावाहिनी satara जिल्हा अध्यक्षा, अ, तुमचं सर्वांचं स्वागत करते. चे लाडके बाबाराजे छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले हे आज मंत्री होऊन सातारमध्ये त्यांचं आगमन होतंय, त्याबद्दल त्यांचं खूप खूप स्वागत. आम्ही अ, या ठिकाणी सर्व लाडक्या बहिणी त्यांचं स्वागत करायला जमलेलो आहोत आणि अ, सातारचा लवकरात लवकर एक मोठं रूप तुम्हाला वेगळं बघायला मिळणार आहे त्याकरवी अ, बाबाराजेंच्या करवी, त्याबद्दल अ, सर्वांचे एक आभार मानते. धन्यवाद.
शुभांगी संतोष निकम. आत्ताच आपले नवनिर्वाचित आमदार श्रीमंत शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना मंत्रीपद आपलं जाहीर झालेलं आहे आणि आपल्या या satara जिल्ह्याला चार मंत्रीपद मिळालेले आहेत. त्याबद्दल आम्ही सर्व लाडक्या बहिणी त्या खूप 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 मनापासून त्यांचे अभिनंदन करतो आणि खूपच आम्ही एकदम आनंदी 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 आहोत आणि आपल्या ह्या सातारचा विकास असाच खूप मोठ्या प्रगतीनं होत जावो त्यांच्या शुभ हस्ते हीच आम्ही आपल्या आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो आणि वंदे मातरम, वंदे मातरम, जय हिंद, जय maharashtra.
अ, छोट्या मुलांसाठीचे संस्कार वर्ग आणि अ, अध्ययन कोचिंग क्लास यामार्फत त्यांना ज्ञानार्जन करत असते. अ, आपली पहिली राजधानी जी आहे, हिंदूंची राजधानी, जी शिवाजी महाराजांनी अ, स्थापन केली, तर या राजधानीमध्ये आज खरोखर सगळीकडे आनंदी आनंद आहे, कारण आपल्या जिल्ह्यामध्ये चार मंत्री निवडून आणलेले आहेत. सर्वप्रथम या सर्व मंत्र्यांचं, त्याचप्रमाणे शिवेंद्र महाराजांचं मी खूप खूप अभिनंदन करते आणि त्यांनी सर् सर्व लाडक्या बहिणींच्या ज्या काही अ, अ, का- अ, व्यथा आहेत किंवा जे काही प्रॉब्लेम आहेत, तर ते त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न करावा आणि ते नक्कीच करतील अशी मला खात्री आहे. त्याचप्रमाणे पुण्याचा जसा विकास झाला, तर त्या पद्धतीने आपल्या सातारचा देखील अ, त्यांनी विकास करावा आणि आपल्या satara जिल्ह्यातील तरुणांना त्यांनी रोजगार निर्मिती करावी की जेणेकरून आपल्या शहरामधले जे तरुण मुलं आहेत ती आपल्या शहरामध्येच राहतील, इतकी त्यांच्याकडनं मी अपेक्षा अ, व्यक्त करते आणि पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून अभिनंदन करते. धन्यवाद.
मी सुनंदा मारुती पुजारी, अंगणवाडी सेविका आहे आणि आज प्रथमच आमच्या या satara शहरामध्ये माननीय मुख्य माननीय मंत्री अभय शिवेंद्रराजे भोसले हे आपले सर्वांचे लाडके बंधू बंधूच आहेत म्हणायचं आणि त्यांनी आपल्या लाडक्या बहिणींना खूप चांगली भेट दिलेली आहे की आजच्या ह्या दिनी ते मंत्री होऊन आलेले आहेत. बांधकाम मंत्री म्हणून त्यांना पद मिळालेले आहे कॅबिनेट मंत्रीमध्ये, तर ते आपल्या सातारचा विकास नक्कीच करणार, सातारचा विकास नक्कीच करणार अशी मी अपेक्षा करते आणि माझे चार शब्द.